नमस्कार नमस्कार राजू दादा, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सहज लावून दिलेली, झोपायला चाललेली आता. एवढं लेट कधी लाईव्ह घेत नाही, असेच लाईव्ह घेतलेली. झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाचच मिनिटं लाईव्ह घेतलेले. झालं का राजू दादा जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. एकशे आठ. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद बाळू दादा. स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. कुठं आहात दादा? बाळू दादा कुठं आहात? नवीन आहात वाटतं. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. सर्वांना शुभरात्री. सोलापूर, धन्यवाद धन्यवाद. सोलापूरहून बघताय, धन्यवाद. संगीताताई नमस्कार.
संगीताताई
नमस्कार संगीताताई, तुमचं
संगीताताईंना आता आपण राकेश दादांच्या लाईव्हला पाहिलेलं, अजय दादांच्या लाईव्ह.
हो संगीताताई, आज पहिल्यांदाच तुम्ही आमच्या लाईव्हला आलेले आहे. धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केलाय, धन्यवाद.
फेस दाखवा ना.
काय फेस दाखवत. <laughs> झाले का ताई जेवण? हो हो जेवण झालेले आहे. जेवण झालेले आहे. झोपायची तयारी आहे, झोपायला जायचं आहे. ते ते वाटते मी पहिल्या पहिले पण तुमच्या लाईव्हवर आले होते. नाही, मला नाही वाटत आलेल्या. मी तुमच्या लाईव्हला बरेच वेळ आलेले दादा. दादा असत असतात लाईव्हला, दुपारच्या लाईव्हला मी बरेच वेळ आलेले. एकदा तुम्ही मशीनवर काहीतरी शिवत होत्या त्यावेळेस मी आलेले. अं, धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आले असेल तर माहीत नाही मग. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोम Ashwini somoshi चॅनलमध्ये. अं, नाही ताई, मी मशीनवर नाही शिवत, मी नर्स म्हणून आहे. हो का ताई? मग मी दुसऱ्या लाईव्हवर गेलेले वाटतं. त्यांच्या चॅनलचं पण हेच नाव संगीता ओ ब्लॉग्स म्हणून आहे. सॉरी ताई, मग माहीत नाही मला. Sorry sorry.
Job करतो हॉस्पिटलमध्ये.
जॉब करते. हो का हो का, चालते चालते ताई. सॉरी ताई, मग त्या ताई दुसऱ्या असतील. अ, ताई त्या ताई दुसऱ्या असतील. वेळ दादा तर ताई प्रणाम म्हणत आहे. दादा स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. वेड देवाचं नाद भक्तीचा. दादा स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. No problem. Okay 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 ताई. नाही त्या ताई, मग त्या ताई दुसऱ्या आहे वाटतं. सॉरी ताई, माहीत नाही मला पण. धन्यवाद धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुड नाईट, शुभरात्री. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि संगीता ताई, तुमचं चॅनल आहे का?
आहे ना.
हो का?
आपल्या शॉर्ट शॉर्ट व्हिडिओला कॉमेंट्स केलेले आहे त्यांनी.
तुम्ही बघितलेलं? तुम्ही बघितलेलं त्यांच्या कॉमेडी हे? ताई तर मी नाही बघितलेलं, यांनी बघितलेलं वाटतं. तुमचे चॅनल बघितलेलं आहे. तुमच्याला सुद्धा कॉमेंट्स त्यांनी लाईक केलेले वाटतं. नमस्कार सर्वांना, नमस्कार म्हणत आहे आपल्या संगीता ताई सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ताई मी यांनी केलेले वाटतं, हे म्हणतात सबस्क्राईब केलेलं आहे तुम्हाला. तर मी व्हिडिओ बघा नक्की.
त्यांचं दुसरं चॅनल आहे ना, ए एस मराठी पण नाही त्याच्यावरून सबस्क्राईब केलं.
हा काय हा यांनी केलेलं आहे. माझं दुसऱ्या आय डीने तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे आणि ह्या यांनी नाही केलेलं तर मी नक्की तुम्हाला सपोर्ट करेन ताई. हो ताई, ओके ओके. श्री स्वामी समर्थ. मला असे वाटते तुम्ही मला सब केले आहे. हो हो केलेले आहेत म्हणतात दादा, केलेले आहे मी.
दोन्ही याच्यावरनं केले, त्याच्यावरनं पण केलेलं.
हा? हो केलेलं आहे ताई. तरी पण मी आता एक कमेंट करते. ओके ओके चालते.
शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा ताई.
नाही हो, शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. पण हे म्हणतात दाजी म्हण म्हणत आहे केलेलं आहे म्हणून.
दोन्ही दोन्ही चॅनलवरून सबस्क्राईब.
दोन्ही आमच्या दोन्ही आय डीने तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जालंधर दादा श्री स्वामी समर्थ. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून बघताय नक्की सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन. ओके ताई, ओके ओके ताई, ओके ताई. सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चला तर मग बाय सर्वांना. काय? हा केलेलं आहे मग.
हे पहा ताई, सब केलेलं आहे तुम्हाला,
हो हो
सब केलेलं आहे, दोन्ही चॅनल वरती केलेलं आहे ताई.
ओके ताई, ओके ताई, ओके बाय ताई, गुड नाईट. ओके दिसतंय का ताई? केलेलं आहे बघा. यार ताई, तू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
भिवू नको. त्यांनी काय पाठवलं? तू नकोस,
चुकून झालं.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. घ्या का ताई? हा मग बघितलेले मी यांचे व्हिडिओ.
मग त्यांचे येतात ना आपल्याला कॉमेंट्स येतात ना.
हा हा ताई, बघितलेले बघितलेले तुमचे व्हिडिओ बघितलेले आहे मी. येतात येतात आमच्या याच्यावर येतात तुमचे व्हिडिओ येतात.
मी त्यांच्या याला पण हे केलेले आहे.
श्री स्वामी समर्थ काका, श्री स्वामी समर्थ. गुड नाईट, शुभरात्री.
झोप नाही तुमच्या अश्विनी ताईला लाईव्ह लाईव्ह घेते बघा.
नाही काका, झोपायला चाललेले. असंच दोन मिनिटं म्हटलं बघावं चालू करून द्यावा. लाईक डन केले, धन्यवाद काका, धन्यवाद. स्टँडला पण नाही लावला मोबाईल, हातातच धरला असंच. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
अतरंगी आबासाहेब नमस्कार दादा साहेब अँड ताई साहेब.
नमस्कार.
दादा तुमच्या ताईला सांगा काही झोप नाही येत. झोप नाही येत तिला आणि मला पण झोपून नाही देत.
मी म्हटलं का कोणाला नका झोपू, नाही चालेल. मी हातातच असंच मोबाईल धरलेला, लाईव्ह चालू केली तर आलं लगेच पब्लिक, तेव्हा मग दोन मिनिटं थांबले.
मी मी तुमच्याशी बोलत होतो आणि लाईव्ह पण चालू केली, मला काही समजलं पण नाही.
मग कॉमेंट <laughs> चालू होते ना. आणि दादा माझ्या असं नेट संपलं, त्यांच्याकडूनच थोडं भीक मागून घेतली नेट. <laughs> पूर्ण नेट संपलेलं आहे माझं. धन्यवाद, धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. बाय बाय सर्वांना.
Bye, good night.
Good night, good night.
घ्या काळजी. Bye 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 bye.
Ramakrishna Hari.